पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024 मध्ये विक्रमी यश मिळवून परतलेल्या पॅरा खेळाडूंची माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भेट घेतली आणि त्यांचे स्पर्धेतील अनुभव जाणून घेतले. ऊर्जा आणि उत्साहाने भरलेल्या या क्षणी केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मंडाविया यांच्यासोबत केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे उपस्थित होत्या. पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024 मध्ये पॅरा खेळाडूंनी आजवरची सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावली असून स्पर्धेत 7 गोल्ड, 9 सिल्वर व 13 ब्रॉन्झ अशी एकूण 29 मेडल देशासाठी जिंकले आहेत. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112.